जगभरात सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून भारताकडे पाहिले जाते. मात्र भारतातील हीच तरुणाई बदलती जीवनशैली, वाढता तणाव, आहार व व्यायाम यांच्या बिघडलेल्या संतुलनानं विविध व्याधींनी ग्रासल्याचं निदर्शनास येत आहे. यामध्ये सर्वाधिक चिंतेची बाब म्हणजे तरुणांमध्ये वाढणारे हृदयविकाराचे प्रमाण. देशात लहान वयात अचानक हृदयविकाराचा झटका येऊन मृत्युमुखी पडणाऱ्या तरुणांची व प्रौढांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जागतिक आरोग्य संघटनेने एका अहवालात म्हटले आहे की भारतामध्ये होणाऱ्या एकूण मृत्यूपैकी वीस टक्के मृत्यू हे हृदयविकारामुळे होतात. सध्या भारतात दरवर्षी तीस लाख लोक हृदयविकाराने मरण पावत असून त्यातील पंचवीस टक्के म्हणजे सात लाख मृत्यू हे चाळीस वयावर्षापेक्षा कमी असल्याचं अहवालातून उघड झालं आहे. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसारच एका मिनिटाला चाळीस लोकांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू होत असल्याचं सांगितलं जात आहे. तर नेमकं हृदयरोग म्हणजे काय? हृदयरोगाची सुरुवातीची लक्षणे कोणती? हृदयरोगावरील जोखीम घटक नियंत्रित केले जाऊ शकतात का? हृदयरोगाच्या वेळी काय होते? हृदयरोगाचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला सावध करते का? विना शस्त्रक्रिया हृदयरोग ब्लॉकेजेस नष्ट होतात का व ते कसे? दहा चमचे साखर खाऊनही एखाद्या डायबिटीस पेशंटच्या रक्तातील शुगर नॉर्मल पातळीत राहणे शक्य आहे का? त्याचप्रकारे मधुमेह म्हणजे काय, तो कसा होतो, हे सर्व जाणून घेण्यासाठी व योग्य ते निदान, उपचार व त्यावर मात करण्यासाठी धुळे शहरात हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी खास जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते मिलिंद सरदार यांचे भव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे. आपली आरोग्य धनसंपदा कशी जोपासता येईल, हृदयरोग व मधुमेह यावर कशी मात करता येईल, यासाठी आपण दोन तास देऊन या शिबिरात सहभागी व्हावे. त्यासाठी प्रवेश विनामूल्य असून दिनांक बावीस डिसेंबर सायंकाळी चार वाजता धुळ्यातील गली नंबर सहा येथील असलेल्या मनभवन रेस्टॉरंट येथे या भव्य दिव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक व धुळे माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी दिली आहे. तसेच या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर देवयानी देशपांडे, धुळे माधवबाग क्लिनिकची संचालिका. आज आपण बऱ्याच वेळा ऐकतो की हृदयरोगाच्या झटक्याचं प्रमाण वाढलेलं आहे. जागतिक आरोग्य हेल्थ ऑर्गनायझेशनच्या म्हणण्यानुसार एका मिनिटाला चाळीस लोकांचा हृदयरोगाच्या झटक्याने मृत्यू होत आहे. नक्की हृदयरोग म्हणजे काय? आपण दैनंदिन जीवनशैली बदलून हृदयरोगावर आणि मधुमेहावरती कशी मात करू शकतो हे जाणून घेण्यासाठी तुमच्या आयुष्यातले दोन तास द्या आणि येत्या शुक्रवारी बावीस तारखेला मनभवन रेस्टॉरंटमध्ये आवर्जून उपस्थित राहा आणि जाणून घ्या की दैनंदिन जीवनशैली बदलून हृदयरोग, डायबेटीस आणि विविध आजारांवरती मात कशी करता येते.
शिबिरामध्ये आपण मुंबईचे मिलिंद सरदार सर आहेत, हे मोटिवेशनल स्पीकर आणि आपले लाडकेच टी व्ही स्टार आहेत, जे धुळेकरांच्या आग्रहास्तव पुन्हा धुळे शहरात आपल्या सर्वांसाठी येत आहेत. त्यामुळे सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि या भव्य शिबिराचा लाभ घ्या.